स्टार जिजामाता शाळा सातपूर कॉलनी 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन कार्यक्रम. नाशिक मनपा शिक्षण विभाग शाळा क्रमांक 27, 28 माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनपा शाळा क्रमांक 28च्या मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी होत्या. प्रमुख अतिथी माननीय नगरसेवक सलीम मामा शेख, माननीय नगरसेविका तथा सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा दीक्षाताई लोंढे, सन्मानचे संपादक श्री रवींद्र एरंडे, रामरी संभेराव, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आशाताई साताळे, केंद्रप्रमुख श्री नितीन देशमुख, मुख्याध्यापक श्री योगेश पाटील, श्री श्रीधर दिघोळे, सामाजिक कार्यकर्ते विजय उल्लारे, गौरव आहेर, विजय महिरे उपस्थित होते. ध्वजपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी यांचे शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माननीय नगरसेवक सलीम मामा शेख, सन्मानचे संपादक श्री रवींद्र एरंडे, आशाताई साताले, श्रीधर दिघोळे, मुख्याध्यापिका छाया गोसावी यांनी 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तिन्ही शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांचे हस्ते करण्यात आला. शाळा क्रमांक 27, 28 माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावर समूह नृत्य सादर केले. देश रंगीला, ए वतन, देश की बेटी, वंदे मातरम, चलो बने आदर्श, राम आएंगे ही गाणी सादर केली. बेटी बचाव बेटी पढाव सुरक्षित बेटी यावर सुंदर भाषण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते जिजामाता शाळेतील आदर्श शिक्षक म्हणून श्री विजय पाटील, रेगजी वसावे, तनुजा देवरे यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खांडबहाले, प्रास्ताविक श्री यशवंत जाधव, आभार श्री सचिन चिखले यांनी मानले. कार्यक्रमासाठी मनपा शाळा क्रमांक 28 चे श्री वैभव हिरे, सुरेश खांडबहाले, यशवंत जाधव, रेगजी वसावे, सुरेश चौरे, पुनाजी मुठे, कविता शिरोडे, सोनाली कुवर, सोनिया बोरसे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, तसेच मनपा शाळा क्रमांक 27 चे सचिन चिखले, भास्कर जाधव, सुनील पवार, तनुजा देवरे, गणेश वायकर, अनुप मेश्राम, गोपाल डोनाडकर, जितेंद्र कृपाले, अंजली शर्मा, क्रांती मुनगंटीवार, अश्विनी येरणे, संगीता अहिरे, ज्योती रोकडे, पल्लवी सकडे, माध्यमिक विद्यालयातील श्री शांताराम देवरे, श्री विजय पाटील, भावना शुक्ल, सुरक्षारक्षक श्री योगेश निकम, विपुल भामरे यांनी परिश्रम घेतले.